सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये Student Club स्थापन करणे आहे. 2 सप्टेंबर 2025 रोजीचं आपल्याला मदतीसाठी या व्हिडिओमध्ये पत्र देत असून या पत्रानुसार राज्यातल्या सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यमांच्या शाळेसाठी ज्या वर्ग पहिली ते 12वीच्या शाळा आहे त्या सर्वांसाठी हे करणं बंधनकारक आहे. नेमकं काय म्हटलं या पत्रामध्ये आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण ते पत्रात काय म्हटलेलं आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या पत्रामध्ये काय म्हटलंय की हे पत्र आहे SCERT Pune यांच्याकडून आलेलं 2/9/2025 रोजीचं 2 सप्टेंबर रोजीचं पत्र आहे. आणि या पत्रात म्हटलंय की राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह म्हणजेच Student Club स्थापन करण्याबाबत. मित्रांनो, यामध्ये संदर्भ दिलेला आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 आणि शासन निर्णय दिला आहे 15 मार्च 2024चा, जो SQAAF संदर्भातला आहे. त्यामध्ये देखील म्हटलेलं आहे स्टुडंट क्लबविषयी. उपरोक्त संदर्भी विषयान्वये राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अध्यापनास व सर्वकष विकासात पूरक ठरतील असे विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सृजनशीलतेला, ऊर्जेला, चिकित्सक वृत्तीला आणि अनुकरणशीलतेला वाव देण्यासाठी विविध समूह स्थापन करून त्याचे सुयोग्य कार्यान्वयन करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024, PGI indicator SQAAF मधील निर्देशकांचा यात समावेश आहे. या संदर्भाने काही विद्यार्थी समूहाची माहिती सोबत दिलेली आहे. ही यादी खूप लंबी आहे, याचा स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि वर आय बटनवर देखील आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, आपल्याला जे हे विद्यार्थी समूह स्थापन करायचे मित्रांनो, याच्या संदर्भाने एक पुस्तिका देखील दिलेली आहे. ती पुस्तिका आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये ती पुस्तिका देखील दाखवलेली आहे. यामध्ये आपल्याला ही पुस्तिका www.ma.ac.in या वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काम करायचं आहे, यामध्ये या विद्यार्थी समूहाचं स्थापन करायचे काम आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षी अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि जबाबदारी कोणावर आहे तर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य यांच्यावर जबाबदारी दिलेली, जिल्हास्तरीय आढावा व समन्वय करणे आणि नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक व संनियंत्रण करणे. शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना काय सांगितलेलं आहे? सर्व प्राथमिक माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थी समूहाची स्थापना करणे, पुस्तिकेत निर्देशित विद्यार्थी समूह संरचना व कार्यपद्धतीची अंमलबजावणी करणे, विद्यार्थी समूह स्थापना व कार्यवाहीचा नियमित आढावा घेणे. तर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी तालुका स्तरावर नियोजन, संनियंत्रण, संकलन व पर्यवेक्षण करायचं आहे. विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख यांनी बीट केंद्रस्तरीय मार्गदर्शन, पर्यवेक्षण व संनियंत्रण करायचं आहे. तर मुख्याध्यापकांनी शाळा पातळीवर समूहाची स्थापना, उपक्रम, वेळापत्रक ठरवणे याची कार्यवाही करायची. आणि वर्ग शिक्षक बघा, जिल्ह्याचे प्राचार्य आणि शिक्षण अधिकारी यांच्यापासून तर शिक्षकापर्यंत जबाबदारी दिलेली आहे. विद्यार्थ्यांना प्रेरित करणे, बैठकांचे आयोजन, शिक्षक व पालक आणि कृती अहवाल तयार करणे इत्यादी माहिती यामध्ये इत्यादी बाबी शिक्षकांना जबाबदाऱ्या पार पाडायच्या की विद्यार्थ्यांना या संदर्भात प्रेरणा द्यायची, बैठकीचे आयोजन करायचे, शिक्षक व पालक यांच्या बैठकीचे आणि कृती अहवाल तयार करून तो बैठकीमध्ये सादर करायचा आहे. या पद्धतीने विद्यार्थी समूह स्थापन, कार्यान्वयन व जिल्ह्यातील विविध स्तरावरील सुयोग्य समन्वयासाठी मार्गदर्शन सूचना सोबत जोडलेले आहे. याविषयी कोणतीही शंका असल्यास Diet मधील नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, Pune यांचं हे मित्रांनो 2 सप्टेंबर 2025 रोजीचं पत्र आहे. या पद्धतीने हे पत्र आहे. आता नेमकं यामध्ये विद्यार्थी समूहाबद्दल सूचना दिलेल्या आहे, त्या सूचनाचा देखील व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर आपण तो बघू शकता. पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.